आज आपण बनवणार आहे सुकट असते ना, बारीक सुकट, ही बारीक सुकट ह्याची भजी बनवणार आहे. हे मी गरम पाण्यात टाकले, भाजून नाही घेतलं. भाजून घेतलं ना की हे होते, करपते, म्हणून मी भाजून नाही घेतले आणि गरम पाण्यात टाकले. गरम पाण्यात ही स्वच्छ धुवून निघते. त्यासाठी घेतला एक बटाटा किसून घेतलाय मी, हे बघा. एक दोन कांदे घेतले, पाच सहा मिरच्या, थोडी कोथिंबीर, चण्याचं पीठ घेतलंय अर्धी वाटी. आपण आता धुवून घेऊया आणि असं पिळून घ्यायचं. म्हणजे भजी बनवणार आहे आपण बटाटा टाकून. आपण सुकट काढून घेतले गरम पाण्यातून. आता आपण बटाटा घेऊया, बटाट्यातलं पण पाणी काढूया. एक दोन पाण्याने आपण बटाटा धुवून घेऊया. बटाटा धुवून घेतलाय आपण. बटाटा ठेवूया बाजूला थोडा. त्याच्यात टाकूया कांदा जो आपण बारीक करून घेतलाय. दोन कांदे मी बारीक करून घेतले. मिरची, कोथिंबीर, आपण अद्रक किसून टाकूया. अद्रक टाकले किसून. मसाले टाकूया आता आपण ह्याच्यात. लाल तिखट आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे एक चमचा, धने पावडर एक चमचा, जिरा पावडर टाकूया, थोडं जिरं टाकूया याच्यात.
थोडं हळद, आपण बटाटा हे स्वच्छ धुवून घेतलंय मी पाण्याने. हे पिळून टाकायचा, म्हणजे पाण्याची गरज नाही लागणार. याचे भजी मस्त लागतात, खायला पण खूप छान लागतात. त्याच्यात टाकूया चण्याचं पीठ, अर्धी वाटी चण्याचं पीठ आहे. हे घरातलंच पीठ आहे, आम्ही दळून आणतो. एक चमचा तांदळाचं पीठ आहे, ते पण टाकूया. चवीप्रमाणे मीठ, त्याला मिक्स करून घेऊया आपण. कालवून झालं, आता याच्यात टाकूया एक चमचा तेल. तेल कशासाठी? कुरकुरीतपणा येण्यासाठी तेल टाकतात. थोडं थोडं पाणी टाकणार आहे, लय नाही पाणी टाकणार. कालवून घेऊया. कालवून झालंय आपलं. आता बनवणार आहे आपण भजी. गॅस चालू करूया. लिंबू पिळायचं राहून गेलं होतं, मी एक लिंबू पिळते ह्याच्यात. बघूया आपलं तेल गरम झालं का. थोडंसं टाकून झालंय आपलं तेल गरम, तर आपण टाकूया. छोटे छोटे टाकते मी, म्हणजे कुरकुरीतपणा पण येणार.
चांगला हलवून घेणार आहे आपण कुरकुरीत करण्यासाठी. आता आपण काढून घेऊया. हे बघा, छान फ्राय झालेत ना. असंच आपण दुसरा पण घाणा करूया, तो पण आपण फ्राय करून घेणार आहे. पहिला गॅस फास्ट करायचा, टाकल्यावर मग एक मिनिटाने स्लो करायचा. त्याला आपण पलटी करणार आहे. तुम्ही पण घरी बनवा, खूप छान लागतात चवीला. चपाती सोबत खावा किंवा कोरडे खावा. दुसरा घाणा पण आपण काढून घेऊया. हे असे भजी आहेत ना की करत करतच संपून जातात. झाले आपले भजी तयार, कुरकुरीत बघा, क्रिस्पी एकदम. बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.